महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला रोटरी क्लबतर्फे डी डी जगताप यांच्या नाट्यक्षेत्रातील योगदानाबद्दल रंगकर्मी रंगभूमी दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डी डी जगताप हा माझा बालपणापासूनचा मित्र असून त्याने सांगोल्यातील नाट्यक्षेत्रात भरीव योगदान दिलं आहे. त्यामुळे सांगोला रोटरी क्लबनं औचित्य साधून योग्य माणसाचा सन्मान केला आहे, असे गौरवोद्गार शंकरराव सावंत यांनी काढलेत. सांगोला रोटरी क्लबनं आयोजित केलेल्या रंगकर्मी दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. तसेच रोटरी प्राध्यापक राजेंद्र ठोंबरे यांनी त्यांच्या शालेय जीवनात गुरुवर्य जगताप यांनी काम केलेल्या नाटकाची यादी सांगून त्यांच्या शैक्षणिक व इतर सामाजिक कार्यावर प्रकाश टाकला व जगताप सर यांनी भाग घेतलेल्या नाटकाची यादी सादर केली. डॉक्टर कृष्णा इंगोले यांनी जगताप यांच्या संपूर्ण जीवन प्रकाशावर माहिती दिली. तसेच त्यांनी लिहिलेल्या व जगताप सर यांचा लेख असलेले प्रिय गुरुजन हे पुस्तक रोटरी क्लबला भेट दिले. सत्काराला उत्तर देताना जगताप यांनी रोटरी क्लब याबाबत कृतज्ञता व्यक्त करून सांगोला विद्यामंदिर, नाट्य, फोटोग्राफी, क्रीडा या क्षेत्रात केलेल्या कार्याची माहिती दिली. तसेच सेवानिवृत्तीनंतर चैतन्य हास्य क्लबचे कार्य सुरू असल्याचं सांगितलंय. रोटरी सदस्यासाठी यो योग शिबिर घेण्याचा मानस व्यक्त केला. रोटरी क्लबचे अध्यक्ष इंजिनियर विकास देशपांडे यांनी सांगोला रोटरी क्लबच्या उपक्रमाची माहिती देऊन उपस्थित सदस्यांचं स्वागत केलंय. याप्रसंगी भागवत पैलवान, विलास पाटील सर यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. रोटरी इंजिनियर विलास बिले यांनी आभार प्रदर्शन केलं. याप्रसंगी rotary engineer Ashok Godse, rotary Sharanappa Hallisagar, Mashang Ghongade, Pandurang Bhuite, Vishweshwar Kothawale, Balasaheb Metkari, प्राध्यापक उत्तमराव घाटुळे, उत्तम पाटोळे आदी उपस्थित होते.